जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2022-23मध्ये आणखी एका घटकाची निवड यादी ही लागलेली आहे आणि बघा आपण कट ऑफ बघूया. तर पहा, EWS सर्वसाधारण 124 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर सॉरी 122 मार्कवर गेलेला आहे. त्यानंतर बघा फिमेल EWS 100 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर EWS sport person 105 मार्कवर cut off गेलेला आहे. त्यानंतर आहे प्रकल्पग्रस्त EWS 122 mark, EWS ex serviceman 97 mark, EWS home guard 119 mark. त्यानंतर बघा NTC सर्वसाधारण 120 मार्कवर, NTC female 110 मार्कवर, SEBC सर्वसाधारण 123 मार्कवर, SEBC female 104 मार्कवर, SEBC ex serviceman 83 मार्कवर. त्यानंतर बघा वेटिंग दिलेली आहे लिस्ट, फिमेलची सुद्धा वेटिंग दिलेली आहे. त्यानंतर बघा पुढे फक्त इथे दोनच कास्टसाठी जागा होते वाटते. तर बघा ही जी यादी आहे ती आहे पोलीस शिपाई या पदासाठी, लातूर जिल्हा पोलीस शिपाई या पदासाठी भरती झालेली आहे इथे. आणि यामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे त्या सर्वांचे आपल्या चॅनलतर्फे खूप खूप अभिनंदन.